बोडखे यांचं प्रथम पुण्यस्मरण संपन्न झालेलं आहे. एक विशेष या ठिकाणी बोलायचं ते असं की बुवांचं हे पुण्यस्मरण या ठिकाणी या वैभवामध्ये संपन्न होत आहे. ही खरी बुवाची श्रीमंती आहे. बुवानी आपल्या जीवनामध्ये जो वारकरी संप्रदायाचा महामंत्र रामकृष्ण हरी याची जी उपासना केली, ते धन त्यांनी अंगीकारलं, त्याच धनामुळे हे सगळं महाधन या ठिकाणी या वेळेला उपस्थित झाले आणि या महाधनाने आमच्या बुवांची अखंड अशी सेवा या ठिकाणी समर्पित केली. ज्यांची सेवा झाली ते महाराष्ट्रातील नामांकित कथाकार, कीर्तनकार, रामायणाचार्य, हरिभक्त परायण परमपूज्य राजेंद्र महाराजजी वाघमारे. एकच यांच्याबद्दल मी बोलल, माऊलींची ओवी आहे, भूमीचे मार्दव सांगे कोमाची लवलव, नाना आचार गौरव सुकुलिनीचे. गोदामाईच्या कुशीत जन्मलेले ही महाधनाची रत्न, आपलं महाधन उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबा तुकोबारायांचा अंगीकार करून अगदी निरपेक्षपणे त्याचं वितरण ते करतायत. त्याकरता भगवंतांनी त्यांना उदंड आयुष्य आरोग्य प्रदान करो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जी काही गुणवंत नामांकित मंडळी या कीर्तनाकरता या ठिकाणी आली, ही सगळे आमचे वारकरी शिक्षण संस्थेचं महाधन आहे. त्या महाधनापैकी एक संत निवृत्तीनाथ भक्तिधाम ज्यांच्या प्रेरणेनं स्थापित झालं असे आमचे आदरणीय परमपूज्य हरिभक्त परायण लक्ष्मण महाराजजी उबाळे यांची एक उपस्थिती या कार्यक्रमाला भव्यता आणि दिव्यता देऊन दिली, त्याबद्दल त्यांच्या चरणी सुद्धा या ठिकाणी मी नतमस्तक होतो. बोडखे परिवाराकडून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की असंच प्रेम यांच्यावर असू द्या, ही सगळ्यांच्या पायी विनम्र प्रार्थना. तसे नामांकित सगळे महाराज मंडळी या ठिकाणी आले, सगळ्यांच्या चरणी पुन्हा मी नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.